Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
एक अजून एक कंटेन्शियस इश्यू सध्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे, तो हा आहे की जनसुरक्षा कायदा तुम्ही आणलेला आहे आणि त्याच्यावरनं खूप चर्चा सुरू आहे की हा कायदा आणण्याची गरज काय भासली. आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं मोठं कारण हे दिलं जातं आहे की तुमच्याकडे आधीच अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट म्हणजे यू ए पी ए ज्याला म्हणतात तो कायदा तुमच्याकडे आहे आणि त्या कायद्याच्या अंतर्गत तुम्ही गेल्या तुमच्या सरकारच्या काळामध्ये ज्याला तुम्ही अर्बन नक्सल म्हणता ती कारवाई तुम्ही ऑलरेडी केलेली आणि युएपीएचे सेक्शन्स अत्यंत स्ट्रिंजंट सेक्शन्स आहेत, बेल मिळत नाही, ज्या पद्धतीने पी एम एल एमध्ये तुम्हाला सिद्ध करावं लागतं ऑलमोस्ट की माझ्यावरती गुन्हा सिद्ध होणार नाही तेव्हा बेल मिळतो, तशीच कंडिशन साधारण युएपीएची आहे. हे असताना सुद्धा तुम्हाला जनसुरक्षा कायद्याची गरज का भासली?
असं आहे की युएपीए आणि जनसुरक्षा कायद्यातला फरक काय आहे? तर ज्यावेळी प्रोफेसर साईबाबाची केस युएपीएच्या अंतर्गत हायकोर्टामध्ये गेली आणि सुप्रीम कोर्टात गेली, त्यावेळी सगळे पुरावे दिसत होते, सगळे पुरावे त्यांनी कशा प्रकारे मदत केली आहे याचे. पण एकाच टेक्निकल पॉईंटवर कोर्टाने त्यांना सोडलं. तो पॉईंट काय होता? कोर्टाने सांगितलं की युएपीएच्या कायद्यामध्ये प्रत्यक्ष जो काही टेरर ऍक्ट आहे त्या टेरर ऍक्टमध्ये सहभागी पाहिजे तरच युएपीए लागू होतो, नाहीतर युएपीए लागू होत नाही. आता साईबाबाच्या केसमध्ये आपण हे दाखवलं की कशा प्रकारे त्यांनी फंडिंग अरेंज करून दिलं, कशा प्रकारे त्यांनी डोकं कन्व्हर्ट केलं, कशा प्रकारे त्यांनी लॉजिस्टिकल सपोर्ट दिला, कशा हे सगळं दिलं. पण कोर्ट म्हणाला की युएपीएच्या कायद्यामध्ये एक महत्वाची गोष्ट ही आहे की त्यांचा प्रत्यक्ष ज्यावेळेस घटना घडली टेररची तिथे ते असले पाहिजे, तिथे ते नाही आहेत. त्यामुळे यापूर्वीही
पण युएपीए मध्ये कॉन्स्पिरसी असेल तरी सुद्धा तुमच्या विरुद्ध गुन्हा सिद्ध होऊ शकतो तुम्ही जर कॉन्स्पिरसी सिद्ध केली तर त्या पद्धतीने.
नाही होत ना, नाही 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 होत ना, नाही झालं ना,
आणि हे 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 प्रेशर हे पोलिसांवरती तरी सुद्धा असणार आहे.
नाही ऐकून घ्या, हे नाही झालं, हे नाही झालं. आता कोर्टानेच ते त्या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून सातत्याने केंद्र सरकार, आणि हेच केंद्र सरकार नाही, यापूर्वीचं युपीएचं केंद्र सरकारही राज्यांना सांगत होतं, जे नक्षल अफेक्टेड राज्य आहेत, की तुम्ही तुमचा एक कायदा तयार करा. हा कायदा व्यक्तीच्या विरोधात नाही. पहिली गोष्ट, या कायद्यात व्यक्तीला अरेस्ट नाही करतायत तुम्हाला. हा कायदा काय आहे, एखादी संघटना जी आहे ही संघटना अशा प्रकारच्या अनलॉफुल ऍक्टिव्हिटीजमध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहे तर त्या संघटनेला बॅन करता येतं. आणि संघटना बॅन झाली तर त्या बॅन संघटनेचं जे काम करणार आहेत त्यांच्यावर तुम्हाला कारवाई करता येते. आता मी आपल्याला उदाहरण सांगतो की आपल्यापूर्वी चार राज्यांनी हा कायदा केला.
या चार राज्यांनी ज्या संघटनांना बॅन केलं त्या संघटना महाराष्ट्रात काम करतायत, कारण महाराष्ट्रामध्ये कायदा नव्हता, आपल्याला त्यांना बॅन करता येत नव्हतं. त्यामुळे त्या सगळ्यांनी हेड ऑफिस महाराष्ट्रात आणलं. सगळ्यांचं सेफ हेवन महाराष्ट्र कसा झाला की आपल्याला आश्चर्य वाटेल, इतर सगळ्या नक्षल इन्फेस्टेड स्टेट्समध्ये बारा संघटना, चौदा संघटना, वीस संघटना, महाराष्ट्र एकमेव राज्य असं आहे की ज्या ठिकाणी चौसष्ट संघटना काम करतायत. बरं, मी सभागृहामध्ये दाखवून दिलं की या संघटना मी म्हणतो म्हणून नाहीये, या अशा प्रकारचं काम करणाऱ्या संघटना आहेत हे लोकसभेमध्ये युपीएच्या काळामध्ये युपीएच्या होम मिनिस्टरनी सांगितलेलं आहे. युपीएने या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट देखील सादर केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी एक आपल्या माध्यमातनं सर्वांना सांगू इच्छितो की हा कायदा इतर कायद्यांपेक्षा वेगळा काय आहे? कुठल्याही कायद्यामध्ये तुम्हाला पहिले अटक होते, त्यानंतर तुम्ही कोर्टापुढे जाता. हा कायदा पहिला कायदा असा आहे की ज्या कायद्यामध्ये एखाद्या संघटनेच्या विरुद्ध पुरावे असतील तर त्याचं ते नोटिफाय करून तुम्हाला एका मंडळापुढे जावं लागतं. ते मंडळ काय आहे? तर ते मंडळ हायकोर्ट जज, डिस्ट्रिक्ट कोर्ट जज आणि पीपी या तिघांचं मंडळ आहे. ज्या मंडळापुढे जाऊन तुम्हाला ते पुरावे दाखवावे लागतात आणि त्यांनी जर म्हटलं की हे पुरावे बरोबर आहे तरच तुम्हाला ते नोटिफाय करता येतं.
हे हे पोटामध्ये पण होतं की तुम्हाला मंडळापुढे जावं लागायचं आणि त्यांच्यापुढे तुम्हाला सिद्ध करावं लागायचं की ह्या अशा पद्धतीचे स्ट्रिंजंट लागू शकतात सुद्धा.
नाही, पोटा पोटा पोटामध्ये असं नव्हतं. पोटामध्ये ती स्वतंत्र व्यवस्था नव्हती, पोटामध्ये ती पोलीसची व्यवस्था होती. इथे स्वतंत्र व्यवस्था आहे. इथे हायकोर्ट जज म्हटलेला आहे, हायकोर्ट जज, डिस्ट्रिक्ट जज, हा पहिले ज्युडिशियल रिव्ह्यू होईल.
म्हणजे बेसिकली ज्युडिशियल रिव्ह्यू होईल त्याचा.
त्यांनी सांगितलं की हे पुरावे पुरेसे आहे तर नोटिफिकेशन कायम होईल आणि ते नोटिफिकेशन कायम झाल्यानंतरही त्या संघटनेला तीस दिवसाची वेळ दिली हायकोर्टात जाण्याकरता, पुन्हा हायकोर्टात ते जाऊ शकतात. अशा प्रकारचं तर नॉर्मल कायद्यामध्ये कोणाला नाहीये. नॉर्मल कायद्यात तर मला तुमच्यावर जर एफ आय आर करायचं, मी एफ आय आर केला तुम्हाला डायरेक्ट अरेस्ट करू शकतो. त्यामुळे हा कायदा करत असताना याचा कुठलाही दुरुपयोग केला जाऊ शकत नाही. अशा प्रकारची व्यवस्था आपण याच्यामध्ये तयार केलेली आहे. आणि ज्यावेळी अशा प्रकारे दोन्ही तिन्ही स्क्रुटिनीमधनं एखादी संघटना बॅन होते त्यावेळी त्या संघटनेचा काम करणारा हा अनलॉफुल ऍक्टिव्हिटी मानली जातो. त्यामुळे मला असं वाटतं या कायद्यामध्ये म्हणजे जे काही याच्या विरुद्ध सांगितलं जातं की तुम्हाला सरकार विरुद्ध बोलता येणार नाही, असं बिलकुल कुठेही नाही. तुम्हाला सरकार विरुद्ध लिहिता येणार नाही, असं कुठेही नाही. मला कोणी दाखवून द्यावं किंवा सरकारच्या विरुद्ध तुम्हाला आंदोलन करता येणार नाही, असं कुठेही नाही आहे.
मी त्यातल्या काही गोष्टी इकडे वाचून दाखवू इच्छितो आणि त्याचा जर अर्थ तुम्ही एक्सप्लेन करू शकलात, कारण आज हे पन्नासावं वर्ष आहे आणीबाणी.
मी मी तुम्हाला ती मी वाचण्याच्या आधी सुचवतो, कायदा असा वाचायचा नसतो, त्यातलं मधलंच वाचायचं नसतं, कायदा एंटायरिटीमध्ये वाचायचा असतो, त्याचे कारण आणि उद्देश काय आहे याच्यासहित कायदा वाचायचा असतो.
हां,
कायद्याचं इंटरप्रिटेशन हे मधलेच कुठले तरी कॉलम वाचून कायद्याचं इंटरप्रिटेशन होत नाही.
नाही सर, मी
कायद्याचं इंटरप्रिटेशन करण्याकरता कायदा एंटायरिटीमध्ये वाचायचा असतो.
नाही मी मी स्पेसिफिकली सांगतो. मी हे स्पेसिफिक का वाचतो त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो.
वाचा.
त्याचं कारण आणि मी आणीबाणीशी त्याचं का तो प्रश्न का उपस्थित करतोय त्याच्यामध्ये एक इंटरप्रिटेशन करण्यापूर्वी की अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज मीन्स त्याचा अर्थ काय हे तुम्ही त्याच्यामध्ये समजावलेलं आहे. त्याच्यामध्ये म्हटलं की any action taken by an individual or organization, whether by committing an act or by words either spoken or written by sign वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी, which constitute a danger or menace to public order, peace, which in, uh, interferes or tends to uh, interfere with the maintenance of public order. आणि पुढे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ह्या पण गोष्टी आहेत की which is a design to overawe by criminal force or show of criminal force or otherwise any public servant including the forces of the state government वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये म्हटलेल्या आहेत. हा प्रश्न मी का विचारतोय तुम्हाला सांगतो. आणीबाणी लावताना एक सगळ्यात महत्वाची गोष्ट समोर ठेवण्यात, त्याचं समर्थन करतानाही सांगण्यात आलेली होती की जयप्रकाश नारायण यांनी पोलिसांना आणि आर्म फोर्सेसना सांगितलं की तुम्ही अनलॉफुल सरकारचे कुठलेही तुमच्या मनाला पटणार नाही ते त्या गोष्टी तुम्ही मानू नका. आणि त्या आधारावरती त्यांनी इंदिरा गांधींनी असा त्याचा अर्थ लावला किंवा सरकारने असा अर्थ लावला की भारताची ऑर्डर बिघडण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्याच्यामुळे इंटरनल इमर्जन्सी त्याच्यामध्ये लावली पाहिजे. आज जयप्रकाश नारायण असते तर त्यांच्या संघटनेला सुद्धा ह्याच्यामध्ये कारवाई होऊ शकली असं असा त्याच्याबद्दल आरोप लावताय.
बिलकुल होऊ शकली नसती.
म्हणून
याचं कारण, याच्या कारणे आणि उद्देशामध्ये पहिल्यांदा आपण हे कोणावर, कुठल्या संघटनांवर म्हटलेलं आहे?
डाव्या संघटना तुम्ही म्हणा, अति डाव्या, कडव्या डाव्या,
डाव्या नाही, कडव्या डाव्या. आता कडव्या डाव्याचा अर्थ काय आहे? म्हणजे तुम्ही मगाशी ज्या कायद्याचा उल्लेख केला, कुठला आपला पोटा नाही, युएपीए,
पोटा युएपीए, हा
युएपीए मध्ये सगळ्यात पहिले बॅन झालेली संघटना कुठली? तर ही जी काही भारतीय कम्युनिस्ट पार्टी माओवादी,
माओइस्ट कम्युनिस्ट सेंटर त्याला म्हणायचं ते
ती ती बॅन कोणी केली?
युपीए सरकार,
कोणी केली? युपीए सरकारने नाही. युपीए सरकारने डाव्या पक्षाचं बुद्धदेव भट्टाचार्यांचं जे सरकार होतं लेफ्टला बंगालमध्ये, त्यांना सांगितलं आणि त्यांनी पहिलं नोटिफिकेशन काढलं.
लेफ्ट, बरोबर, पश्चिम बंगाल.
त्यामुळे कडव्या डाव्याची डेफिनेशन झालेली आहे. म्हणून मी म्हटलं तुम्ही जोपर्यंत एंटायरिटीमध्ये कायदा वाचणार नाही तोपर्यंत तुम्ही मिसलीड व्हाल.
या ज्या संघटना आहेत ह्या कुठल्याही संघटनेला लागू नाहीये. कडव्या डाव्यांच्या व्याख्येमध्ये बसणाऱ्या ज्या संघटना आहेत त्या संघटनांना हे लागू आहे, त्याच्या अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज करताय. इतर जर कुठली संघटना असेल तर त्याच्याकरता बीएनएसचा कायदा आहे, म्हणजे जो जुना आयपीसी होता त्याच्यावर तुम्हाला बीएनएस मध्ये कारवाई करता येईल.
बी एन एस.
आता इमर्जन्सीमध्ये इंदिराजींनी जे केलं होतं त्यात आणि यातला फरक सांगतो परत. इंदिराजींनी कोणालाही संधी न देता जेलमध्ये टाकलं आणि जेलमध्ये टाकल्यानंतर कायद्यात काय परिवर्तन केलं? पहिलं परिवर्तन केलं, तुम्हाला कोर्टात जाता येणार नाही. दुसरं परिवर्तन काय केलं? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस आपल्याला फंडामेंटल राईट्स दिले त्याच्या भाषणात काय सांगितलं की हे फंडामेंटल राईट्स एन्फोर्सिएबल नसतील तर या संविधानाला काही अर्थ नाही. म्हणून मी रिट ज्युरिस्डिक्शन देतोय, आर्टिकल थर्टी टू देतोय की ज्याच्या माध्यमातून फंडामेंटल राईट करता कोणालाही खालच्या कोर्टात जायची गरज नाही, थेट हायकोर्टात किंवा थेट सुप्रीम कोर्टात जाता येईल. इंदिराजींनी सगळ्यात पहिलं अमेंडमेंट केलं कॉन्स्टिट्यूशनमध्ये आणि फंडामेंटल राईटच्या विरुद्ध तुम्हाला जे आर्टिकल थर्टी टूच्या अंतर्गत रिट ज्युरिस्डिक्शन होतं तेही काढून टाकलं. म्हणजे काय केलं, इंदिराजींनी कोणाला जेलमध्ये टाकलं तर त्याला कुठलाच रिकोर्स नाही, तो कुठल्याच कोर्टात जाऊ शकत नाही. आता जयप्रकाश नारायणांनी हे स्टेटमेंट केल्यानंतर त्या स्टेटमेंट करता त्यांना जेलमध्ये टाकायचं आणि त्यांना कुठल्याच कोर्टात जाता येणार नाही, ही आणीबाणी आहे. इथे असं नाही आहे. इथे हा नाही, इथे तर अशा प्रकारे त्यांनी कडवी
पण त्यांना त्यांच्यावरती कारवाई तर होऊ शकते तशाच पद्धतीचं स्टेटमेंट दिल्याबद्दल. आणि आणि जयप्रकाश नारायण डाव्या विचारसरणीचे पण होते.
हा इथे तर त्यांनी कडवी डावी विचारसरणीप्रमाणे ऑर्डर आपली खराब केली आहे का याकरता पहिले हायकोर्टात जायचंय, पहिले हायकोर्टाला विचारायचं आहे आणि त्यांनी म्हटलं की हो हे केलेलं आहे तर ती कारवाई तुम्हाला करता येणार आहे.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की अशा पद्धतीच्या गोष्टी टाळण्यासाठी म्हणून ज्या ज्या पॅरामीटर्स लावले पाहिजेत की ज्याच्यातनं तुम्हाला हा ताऊन सुलाखून गोष्ट निघेल, कुठलीही गोष्ट आर्बिटरी पोलीस करू शकणार नाहीत, याची तुम्ही गॅरंटी देताय याच्यात.
शंभर टक्के गॅरंटी देतो. आणि मी तुम्हाला सांगतो, मी सभागृहात देखील सांगितलं की मी हे मानणारा नाहीये की जन्मभर आपणच सत्तारूढ पक्षात राहतो.
पण तुमच्यावरती डाव्या विचारसरणीचा आरोप नाही लावता येणार ना.
नाही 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 प्रश्न नाही ना, हा डाव्या विचारसरणीचा विषय नाही आहे. पुन्हा एकदा सांगतो मी, डावी आणि कडवी डावी या दोनमध्ये फरक आहे. म्हणजे जसं आपण आता इस्लाम आणि आयसिस यांच्यात फरक आहे. आयसिसही इस्लाम प्रीच करतोय पण तो इस्लाम वेगळा आहे आणि आयसिस वेगळा आहे. तसं कडवी डावी विचारसरणी आणि डावी विचारसरणी या दोघांमधला फरक आहे.
म्हणून हा डाव्या विचारसरणी करता नाही आहे, हा कडव्या डाव्या करताय.
पण मग हाच हाच विचार सनातन संस्थेसारख्या ऑर्गनायझेशन्स बद्दल का नाही करता येणार?
नाही, त्यांनी जर असे हो नाही त्यांनी
हा कायदा हा कायदा त्यांच्यासाठी कसा वापरता येईल? कारण ते अतिडाव्या या ह्याच्यामध्ये बसत नाही.
असं आहे नाही नाही
आणि तुम्ही स्वतःच म्हणालेला आहात की सनातन संस्थेचा च्या संबंधित लोकांचा कुठल्या कुठल्या,
असं आहे, ऐकून घ्या, सनातन संस्था ही जर अशा प्रकारची कारवाई करेल, कुठली सनातन काय कुठलीही संस्था अशा प्रकारची कारवाई करेल तर ती याला क्वालिफाय होईल. It will qualify. कडवी डावी विचारसरणी हे जे काही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे त्याला जो क्वालिफाय होईल त्याच्यावर कारवाई करता येईल.
ही गोष्ट तुमची खरी आहे की युपीए सरकार असताना दोन हजार सहा आणि सात मध्ये पहिल्यांदा अर्बन नक्षलच्या केसेस, आर आर पाटील त्यावेळेस गृहमंत्री होते आणि त्याच्यामध्ये अनेकांना अरेस्ट करण्यात आलेलं होतं आणि मकोकाच्या अंतर्गत त्यावेळेस त्यांना अटक करण्यात आलेली होती. त्या केसेस अजूनही कोर्टामध्ये सुरू आहेत. पण तरी सुद्धा देशाचे गृहमंत्री अमित शहा असं म्हणतायत एका बाजूला की आता जानेवारी दोन हजार पंचवीसचं स्टेटमेंट आहे की या वर्षाच्या शेवटापर्यंत नक्षलवादाचा पूर्ण अंत झालेला असेल भारतामधला, आणि ज्यावेळेस नक्षलवादाचा भारतामधला पूर्ण अंत झालेला असेल त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये हा पद्धतीचा कायदा येतोय. म्हणून कुठेतरी हा प्रश्न उपस्थित केला जातो की खरोखरच अशा पद्धतीच्या कायद्याची कडव्या डाव्या ह्याच्याबद्दलचा गरज होते
असं आहे की पहि तुम्ही जर त्यांचं पूर्ण स्टेटमेंट ऐकलं असेल, कुठल्या नक्षलवादाचा खात्मा होतोय, जे बंदूक घेऊन लढतायत, Arm conflict.
आर्म कॉन्फ्लिक्टमध्ये.
त्याच वेळी अमितभाईंनी हे सांगितलं की आता सगळ्यात मोठा धोका देशासमोर हे आर्म्डवाले राहिले नाही आहेत, ते संपतायत. आता जे अर्बन नक्षल्स आहेत, आणि मी असं आहे की आपण वेळोवेळी जे काही रेड्स केल्या त्या त्यांचं संविधान मिळालंय आणि हे जे डार्क नेटवर्क चालवतात त्याच्यातही संविधान आहे. त्या संविधानामध्ये त्यांनी स्पष्टपणे हे म्हटलेलं आहे की अर्बन केडर्स काय आहेत, ते अर्बन केडर्स कसे तयार करायचे आणि या अर्बन केडर्सनी कुठे काम करायचं, युनिव्हर्सिटीजमध्ये कसं काम करायचं, वेगवेगळ्या ठिकाणी कसं काम करायचं आणि त्यातनं अराजक कसा उभा करायचा, याचं कंप्लीट ट्रेनिंग मॉड्यूल आहे. ते त्यांच्या संपूर्ण संविधानामध्ये आहे. म्हणजे हे एक प्रकारे स्लो पॉयझनिंग आहे की ज्या स्लो पॉयझनिंग करता, आणि तुम्ही बघितलं असेल, म्हणजे मी परत सांगतो, लोकांना असं वाटू शकतं की आमची विचारसरणी वेगळी आहे, पण युपीएच्या सरकारने ज्यांना बॅन केलं त्यांची नावं जर तुम्ही बघितली तर नावं इतकी गोंडस आहे की असं वाटतं की हे सगळे लोकशाही वाचवण्याकरताच या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. नावं वेगळे आहेत आणि कामं वेगळे आहेत.
पण तरी सुद्धा वैचारिक मतभेद असणाऱ्यांना निपटवून टाकण्यासाठी सरकार याचा वापर करणार नाही याची ग्वाही तुम्ही मुख्यमंत्री म्हणून देताय का आज? कारण सगळ्यात भीती सगळ्यात जास्त त्याची आहे.
एकशे एकशे एक टक्के देतो, कारण नाही नाही
तर आर्म कॉन्फ्लिक्ट तुम्ही संपलाय म्हणताय आणि दुसऱ्या बाजूला अर्बन नक्सल वैचारिक मतभेद ज्यांच्याबरोबर असतील त्यांनी जर एखाद्या गोष्टीवरनं आंदोलन उभं केलं किंवा इतर गोष्टी उभ्या केल्या त्याच्यावरनं त्यांच्यावरती अशा पद्धतीची कारवाई आहे.
शंभर टक्के मी सांगतो, तुम्ही हे माझं वाक्य तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा की याचा कोणत्याही विरोधकावर कधीही दुरुपयोग केलाच जाऊ शकत नाही. देवेंद्र फडणवीसला वाटलंही की हा माझा शत्रू आहे आणि याच्यावर मला करायचं आहे, तरी हा कायदा त्याची परवानगीच देत नाही. या कायद्यात ते नाहीच आहे. म्हणूनच मी म्हटलं कायदे न वाचता, मी तुम्हाला म्हणत नाही, तुम्ही वाचलाय त्यामुळे, पण कायदे न वाचता याच्यावर बोलणारे त्या सगळ्यांना माझं खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान की त्यांनी याच्यामधला कुठली अशी गोष्ट दाखवून द्यावी की जी लोकशाही पद्धतीनं जे लोक या ठिकाणी काम करतात त्यांच्या विरुद्ध वापरली जाऊ शकते.